श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही बरेच प्रयत्न करत असाल, पण प्रयत्न करूनही स्वतःचं घर होत नसेल किंवा तुम्ही कुठे नवीन घर घेतलं असेल, कुठे जागा घेतली असेल, पण ती तुमच्या मनासारखी नाही, तुम्हाला आवडली नाही किंवा काही कारणाने स्वतःची वास्तू म्हणजे स्वतःचं घर हे होतच नाही. भरपूर कष्ट करता, मेहनत घेता, भरपूर उपाय केले तरीही स्वतःचे घर हे झाले नाही. खूप प्रयत्न करून जर कोणत्याही गोष्टीत तुम्हाला यश मिळत नसेल तर काय करावे? कितीही उपवास केले, व्रत केले, कितीही उपाय केले तरीही स्वतःचं घर हे होत नाही. कारण त्यासाठीही काही आपण उपाय करतो किंवा आपले ग्रह योग्य पत्रिकेमध्ये आपले ग्रह योग्य ठिकाणी असतील किंवा वास्तू होण्याचे आपले योग जुळून येत असतील नसतील तरीही हा उपाय केला तर तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे. स्वतःचं घर हे प्रत्येकाला हवं असतं. स्वतःच्या घराचे स्वप्न हा प्रत्येक व्यक्ती पाहतो. घर घेण्यासाठी, घर होण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी बरेच असे प्रयत्न चालू असतात. काही कारणाने तुम्हाला घर आवडत नाही किंवा तुमच्या मनासारखं घर तुम्हाला मिळत नाही. खूप प्रयत्न करता तरीही काही होत नाही. बँकेकडून लोन पास होत नाही किंवा तुम्हाला जे जागा आवडली आहे, घर आवडलं आहे ते घर घेण्यासाठी तुमच्याकडे एकही रुपया नाही किंवा तुमचे पैशाचेही काम होत नाही, तेव्हा काय करावे? असे बरेच उपाय आहेत, सेवा आहेत, त्या तुम्ही केल्या तरीही तुमचं घराचं स्वप्न हे पूर्ण झालं नाही. मग काय करावं? गणपती बाप्पा विघ्नहर्ता, आपल्या मनोकामना पूर्ण करणारे, संकट दूर करणारे, कोणतीही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणारे हे आपले आहेत गणपती बाप्पा. तुमच्यावर कितीही मोठे संकट असेल, तुमची कोणतीही इच्छा असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना बोललात तरी तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. मग आपण असा कोणता उपाय करायचा आहे की जेणेकरून आपलं स्वतःचं हक्काचं घर हे लवकरात लवकर होते? कारण प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपले स्वतःचे घर असावे, ते छोटं मोठं कसंही असो, पण स्वतःचं घर हे प्रत्येकाला असावं आणि प्रत्येकाचे घर लवकरात लवकर व्हावं हीच मी गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. जर तुम्हाला स्वतःचं घर घेण्यासाठी बरेच अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला गणपती बाप्पा ज्या वेळेस आपल्या घरी येतात तेव्हाच हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही काही कारणाने हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल तर समजून जायचं आहे की तुमचं स्वतःचं घराचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. कारण हा उपाय केल्याने हा उपाय कधीही फेल जात नाही. भरपूर पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय केला तर तुमचं स्वतःचं घर हे झालं म्हणून समजायचं आहे, कारण हा उपायही तसाच आहे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे हा उपाय जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया असे तुम्ही कमेंट करू शकता. स्वतःचं घर हे कोणालाही नको आहे. प्रत्येकाला स्वतःचं घर हे व्हावंच वाटतं, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या घरासाठी भरपूर मेहनत घेतो, भरपूर कष्ट करतो, तरीही स्वतःचं घर हे त्यांचं होत नाही. मग हा उपाय तुम्ही नक्की करायचा आहे. आणि काही कारणाने हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल तर तुम्ही स्वतःचं घर तुमचं लवकरात लवकर होणार आहे, कारण गणपती बाप्पा लवकरच येत आहेत, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पा येत आहेत, तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, ज्या दिवशी आपण गणपती बाप्पा घरी आणतो, गणपती बाप्पांचं स्वागत आपल्या घरी होतं, गणपती बाप्पाची स्थापना करतो, त्या दिवशी ज्या दिवशी आपण गणपती बाप्पाची स्थापना करतो त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय कोणता आहे तर तुम्हाला आपण पूजेमध्ये लाल सुपारी आपण देवासाठी वापरतो, ती एक लाल सुपारी घ्यायची आहे तुम्हाला. ज्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना तुमच्या घरामध्ये झाली आहे, पूजा झाली आहे, त्या दिवशी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. तुम्हाला लाल सुपारी कुठंही मिळून जाईल, कारण पूजेमध्ये वापर म्हणजे जे सुपारी वापरतो ती सुपारी तुम्हाला कुठेही मिळून जाईल. मग ती सुपारी घ्यायची आहे, एक रुपयाचे एक नाणं घ्यायचं आहे, लाल कापडा घ्यायचा आहे आणि लाल कापडात बांधून म्हणजे लाल कापड घ्यायचं आहे, एक रुपया ठेवायचा आहे, सुपारी ठेवायची आहे, हळदी कुंकू दुर्वा ठेवायचा आहे. तसंच तुम्हाला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, गणपती बाप्पाला मोदकचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तुम्हाला ती ला लाल सुपारी एक रुपयाचे एक नाणे ते तुम्हाला गणपती बाप्पा घरात बसले तेव्हा गणपती बाप्पांना बोलायचं आहे की माझं स्वतःचं घर हे लवकरात लवकर होऊ द्या, त्यासाठी मी हा उपाय करत आहे. जे काही विघ्न आहेत, संकट आहेत ते तुम्ही दूर करा आणि माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. मग त्या दिवशी लाल कापडात तुम्हाला बोलत बोलत स्वतःचं घर हे माझं होणार आहे, गणपती बाप्पा तुम्ही माझं स्वप्न पूर्ण करणार आहात, म्हणून तुम्हाला ती गाठ दोन गाठ द्यायच्या आहेत आणि जिथे गणपती बाप्पा बसले आहेत तिथे तुम्हाला गणपती बाप्पाच्या खाली ती सुपारी, एक रुपयाचे एक नाणी एक लाल कापडात बांधून ठेवायचं आहे आणि वरून तुम्हाला गणपती बाप्पा त्याच्यावर विराजमान करायचे आहेत, गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. आणि हा उपाय केल्याने तुमचं सहा महिन्याच्या आत स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण होते. कारण हा उपाय खूप पॉवरफुल आहे. हा उपाय केल्याने प्रत्येकाचे घराचे स्वप्न पूर्ण झालं आहे. म्हणून तुम्ही हा उपाय करायला विसरू नका. आणि तुमच्या घरी दीड दिवसाचा गणपती असो, पाच दिवसाचा असो किंवा दहा दिवसाचा गणपती बसत असेल तर तुम्ही जोपर्यंत गणपती बाप्पा तुमच्या घरी आहेत तोपर्यंत तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. आणि गणपती बाप्पा ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करत आहात त्या दिवशी तुम्हाला सुपारी काढून घ्यायची आहे आणि तुमच्या देवपूजा जिथं करता तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. मग रोज तुम्ही पूजा करता पूजा करता त्या दिवशी तुम्हाला रोज प्रत्येक दिवशी तुम्ही पूजा करता त्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे आणि रोज तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तर तुम्ही असा हा उपाय करायचा आहे. खूप साधा आणि सोपा उपाय आहे, पण याचे प्रभाव खूप चांगले आहेत. तुमचं घर झाल्याशिवाय राहत नाही, कारण हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. गणपती बाप्पा ज्या दिवशी तुमच्या घरी स्थापित करत आहात, स्थापना करत आहात त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करता येतो. म्हणून हा उपाय नक्की करा. आणि हा उपाय केल्याने सहा महिन्याच्या आत तुमचं स्वतःचं घर हे शंभर टक्के होतच होतं. जर तुम्ही हा उपाय करायला म्हणजे हा उपाय तुम्ही करणार आहात तेव्हा जर तुम्ही उपाय करायच्या आधी हा व्हिडिओ पाहिला तर हा उपाय करायला विसरू नका, कारण गणपती बाप्पा तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत आणि स्वतःचं घर हे तुमचं लवकरात लवकर होणार आहे. हा उपाय करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.